akola शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खुले नाट्यगृहात एकतीस जानेवारीला मूकनायक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. याबाबत समितीचे अध्यक्ष अनिल तायडे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली. मूकनायक पाक्षिकाचे पहिले संपादक akola जिल्ह्यातील समाजसुधारक पांडुरंग नारायण भटकर यांच्या प्रेरणादायी व्यक्तिमत्वाला समर्पित या मूकनायक महोत्सवांतर्गत ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, दूरदर्शनचे वृत्तप्रतिनिधी विशाल बोरे यांना वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते मूकनायक पत्रकारिता पुरस्कार दिला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मूकनायक महोत्सव समितीचे मधुसूदन भटकर यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या महोत्सवाला माजी सामाजिक न्यायमंत्री तथा भीमशक्ती संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत हंडोरे, वीर सिद्धनाथ महार यांचे पूर्वज मिलिंद इमानदार सरकार, सावित्रीबाई फुले विद्यापीठ नामांतर समितीचे मुख्य नियंत्रक डॉक्टर गौतम बेगाळे आदींची उपस्थिती होती.